केले का? आता मामा चौघांनी तुम्ही पिलेला आहे. पूर्वीच्या काळी आपण 100-100 किलोचे पोतं उचललेत का नाही? 100 किलोचं पोतं उचलत होतं, 125 किलोचं पोतं उचलत होतं. मग हे आता का उचलला गेले? कारण का हे आता असणारं केमिकलचं खाणं झालेलं आहे, सगळ्याचं खाद्य त्या ठिकाणी बदललेलं आहे, अन्न पाणी हवा शुद्ध राहिलेली नाही. तर आता ह्यांना आपण पाजवल्यानंतर काय झालं नेमकं ह्यांच्या बॉडीमध्ये? आता सर तुम्हाला जे पाजवलेलं होतं हे तुळशीचं पाणी पाजवलेलं आहे. आता तुम्ही मला सांगायचं, ही तुळशीची तुळस ही सगळ्यात जास्त पृथ्वी तलावर ऑक्सिजन देणारी वनस्पती कोणती आहे? तुळस आहे, बरोबर आहे. आता तुमच्यामध्ये पूर्वी ताकद तेच होती, आता बी ताकद तीच आहे, पण पूर्वी एवढं ह्यांना उचलता का आलं नाही का? तर तुमच्या शरीरामध्ये त्या ठिकाणी काय होतं, हे जे केमिकल आहे या केमिकलमुळे त्या ठिकाणी ऑक्सिजन मिळत नाही आपल्या शरीराला. कारण बॉडीमध्ये जर घाण चाललेली असेल तर त्या बॉडीमध्ये तशाला तसा ऑक्सिजन भेटत नाही. आता ह्यानं नेमकं काय केलं की हे तुमच्या बॉडीमध्ये घाण बाहेर त्या ठिकाणी इथल्या इथं त्यांना मूत्रपिंडापाशी आणि लघवीपाशी आणून ठेवायला, आणि ह्याच्यामुळे काय झालं, तुमच्या शरीराला ऑक्सिजन मिळाला, बाकी दुसरं काहीच नाही. तुमच्या शरीराला माणूस मला सांग, तुम्ही सांगायचंय आपण अन्नाशिवाय 2 दिवस राहू शकतो, पाण्याशिवाय 2 दिवस राहू शकतो, पण हवा घेतल्याशिवाय, ऑक्सिजन घेतल्याशिवाय 1 मिनिट तरी राहू शकतो का? तसं ह्यांच्या शरीराला तुम्हाला ऑक्सिजनचा पुरवठा या ह्याच्यामुळे काय झालं, ब्लड सर्क्युलेशन झालं आणि ऑक्सिजन तुमच्या शरीराला मिळाल्यामुळं ऑक्सिजन जर भेटला तर माणूस फ्रेश ताजा तवाना होतो. आता तुम्हाला जी ताकद पहिले होती त्याच्यापेक्षा दुप्पट तुमची ताकद कुठं झाली, तुमची शक्ती सगळी एकवटली या बोटावरती. कारण माणसाला जर त्या ठिकाणी फ्रेश वाटू लागलं, माइंड फ्रेश जर झाला तर माणूस कामामध्ये लक्ष लागतं. तसं आता ह्यांची सगळी ताकद ह्या बोटावरती येते. आणि तुळशीच्या पाण्याने नेमकं काय केलं, तुमच्या शरीराला एक ऊर्जा दिली आणि ह्याच्यामुळे तुमच्या शरीरातल्या ज्या पेशी होत्या काही पेशी मान टाकून पडल्या होत्या इतका वेळ. कारण प्रत्येकाच्या शरीरामध्ये पेशी आहेत, पण काही मान टाकून पडलेल्या असतात, त्याला ज्यावेळेस ऑक्सिजन मिळतो त्यावेळेस त्या पेशी ऍक्टिव्ह होतात. आता ह्यांच्या शरीरातल्या त्या पेशीला तुळशीचं पाणी पिल्यामुळे मान टाकून पडलेल्या पेशी ऍक्टिव्ह झाल्या. आता ह्यांना सर ह्याच्यावर छाती एवढं उचलतात. आता ह्यांचं तर 70 किलो आहे, 110 120 किलो वजनाचा माणूस आपण उचललेला आहे. आता ह्यांना त्या ठिकाणी ह्यांनी छातीवरती हात उचलतात. सर फक्त तुम्ही जसं उचललंय, काकाची जबाबदारी आपल्याला मामाची की जशाला उचलले तसं खाली ठेवायचं. कारण उचलले माणूस म्हणून काय होतं, खुशीमध्ये बोट बाजूला काढतो. फक्त तेवढं हे करा, कारण काकाला आदर उचलायचं. तुम्ही काहीच काळजी करू नका, तुमच्या बोटाला सुद्धा धक्का लागणार नाही. तुमचं आतापर्यंत बोट दुखलंय, आता बोट सुद्धा दुखणार नाही. आपण म्हणतो ना आयुर्वेदाचा रिझल्ट उशीर आहे, आता तुमच्या समोर प्रत्यक्ष दाखवतो की हे काकांना सहज छाती एवढं उचलतात, सहज. बघा आता तुमच्या समोर, चला करा, प्रत्येक जणांनी तशाच प्रकारे करा. हा त्याची इथे बोट घाला, हे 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 चला बोट बंद, इथं खाली घाला, चला बोटाने घाला मामा. चला आता बघा सगळ्यांनी चौघांनी ताकद एकदाच लावायची. हा 1 2 3 म्हणलं की सगळ्यांनी आदर उचलायचं आणि आदर जशाला तसं ठेवायचं, बोटाला काही सुद्धा होत नाही. चला 1 2 3.
आला एक लक्षात काका, तुम्ही थोडं पाठीमागे जा, तुम्ही थोडं पाठीमागे जा, या पुढं या मामा, इथं धरायचं. आता तुम्हाला बोटाला लक्ष, बोटाला काही होऊ लागले का? आता थोडं हल्ले, आता ह्याच्यापेक्षा तुम्हाला बोटाला काही सुद्धा होणार नाही. चला ताकद सगळ्यांनी एकदा लावायची. मामा तुम्ही हे करू नका, व्यवस्थित बसा. काका तुम्ही थोडंसं पोझिशन मध्ये. 1 2 3 उचला. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खाली घ्या, सावकाश. आता एक लक्षात घ्या, आता तुम्हाला विश्वास आला, आता विश्वास आला उचलते. हा, पहिल्यांदा कसं असतं, उचलू का नको, विश्वास येतो का नाही, उचलतं का नाही की वाटतं. आता तुम्हाला आलं, आता छाती एवढं बोटावरती उभा राहायचं तुम्हाला. चला एक लास्ट शेवटचं बघूया. चला एकदा एक फोटो घ्या सर. 1 2 3. एकदा जोर सहज सहज उचलायचं.